Hello friend, sweet फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता झाली आहे संध्याकाळ आणि अंधार दिसते वाटते तुम्हाला, है ना? लाईट पण नाही आणि हे थोडंसं इकडं दरवाजा इकडं दरवाजा आहे आणि फक्त एवढंच आहे आणि तिकडं मागे खिडकी आहे, फक्त दोन खिडक्या आणि एक दरवाजा आहे फक्त. तर मी आहे ना मका निवडत बसली होती, म्हटलं दळण करून टाकू. हं. हे बघा, अंधारामध्ये काही दिसणार आहे का? तर मी लाईट चालू करून घेते आता. ओके, आता दिसतंय वाटतंय ना, आता दिसतंय. निवडून घेते आणि मग दळण करून घेते मी. किती दिवसाचे पडले होते दळण, म्हणजे ल- छोट्या चक्कीवाले करतच नाही, दळणच करत नाही ती, म्हणून कुठं जायचं कुठं नाही. म्हणून आता परत एकदा विचारून बघते दळण करून देत आहे का नाही. करून देत असतील तर घेऊन जाईल, नाही तर मग परत रिटर्न आणते. मग तिच्या पप्पांना सांगते मी की घेऊन जा कुठंतरी आणि मग करून आणा असं. परत उद्याच करावं लागेल जर आज नाही करून दिलं तर, कारण की उद्या सुट्टी आहे. तर बघूया ना. धर. आता बस ना. भटक भवानी अख्खा दिवस खेळते बाहेर, तरी कमीच पडतं तिला. एवढं गरम होऊन राहिलं, काय करावं काय नाही. हवा तर अजिबात तिथं इकडं घरात येतच नाही, कारण की खिडकी दोनच खिडक्या आहे, परत दरवाजा एवढा आणि रूमवरती आहे, त्याच्यामुळे मग आणि हवा तर ये येतच नाही. काय करायचं काय का? तर आम्ही चाललेलो आहे दळण करायला. काय काय घेतलंय?
हे घेतलंय.
हे घेतलंय. सर तिकडं गाड्या येत आहे. हे घेतलंय आणि पिशवीमध्ये डब्बा घेतलेला आहे. आणि इथं कालचं खेळणं घेऊन फिरून राहिली ती. नेमकं दळून देतं का नाही ते तर आता माहीत पडेल, है ना? चला बघूया बरं. तर आम्हाला दोघे ठिकाणी, एक ठिकाणी बंद झालं आहे आणि एक ठिकाणी छोटी गिरणी आहे ना, त्याच्यामुळे दळून नाही देणार ते.
भेटलोच नाही मला.
तर मग मला वाटलंच होतं
आम्हाला भेटलंच नाही.
की भेटलंच नाही, <laughs> काहीच भेटलं नाही. वाटलंच होतं, हां वाटलंच होतं मला.
काहीच भेटलं नाही.
की मोठी गिरणी तर बंद होती, तिथं दळून भेटलं असतं, पण लहान गिरणीमध्ये नाही दळून देत.
हे बघ, इकडे बी बंद आहे. मम्मी, इकडे जाऊया आपण.
हां, नाही भेट. तर जाऊन आलो, दोन तीन गल्लीत फिरलो, गिरणी काय भेटली नाही. एक ठिकाणी मोठी गिरणी होती, म्हटलं तिथं पहिले जाऊया, दळून देतील ते, कारण की मग काय ना, मोठी गिरणीवाले दळून देतात ना, त्यामुळे मग त्यांच्याकडेच गेलेली होती. पण आज शनिवार आहे, तर शनिवारी बंद राहतं म्हणे. मग दुसऱ्या ठिकाणी गेली, तिथं म्हटले की नाही, इथं नाही दळून देणार, लहान गिरणी म्हणे. तर ये लड़की पूरी तरह से थक गई है <laughs> और वो आके पानी पी रही है, है ना. दोन ग्लास आणूनच घेतले तिने ना. हां, एवढी थकली होती, दोन गल्लीत फिरलो ना की थकून गेली असेल ना का. तर बघूया आता, उद्या उद्या भेटेल. उद्या नऊला सांगितलं आहे त्यांनी, उद्या उघडतील म्हणे नऊला.
दादाने का?
हां, त्या दादांनी सांगितलं ना, तर उद्या दळून भेटेल. मग खाऊया मक्कीची भाकरी, मस्त लागतात बरं का मक्कीची भाकरी पण.
लोणचा. मक्कीची ने मक्की, मक्कीची ने मक्की.
हां, मक्कीची भाकरी खाणार आहे उद्या, बघूया दळून भेटते का नाही, भेटलं तर ठीक.
उद्या.
तर मित्रांनो, आम्ही बसले भाजी कापत, भाजी झाली, भेंड्याची भाजी कापत होती.
मम्मी, मला कैरी खायचंय, कैरी.
तर हनीला कैरी खायची आहे. मागचा पसारा बघा, बेडशीट सगळं काढून ठेवलेले, धुतले होते ना, मग आता अख्खा दिवस असंच पडलेलं होतं, आता टाकेल.
मम्मी, कैरी खायचंय, कैरी खायचंय.
हा ना, बोलू देते का थोडं, खाली नको ठेवू ना.
हा ना. नाही ना, कैरी नाही नाही दे.
<laughs> आज दिमाग खा देना, मेरे को रोना आ जाता है भाई. चला आपण कैरी खाऊया. हा,
चला कैरी खाऊया.
कैरी खाऊया या सगळ्यांनी,
या सगळ्यांनी थंडी थंडी
थंडी थंडी. दे इकडे.
आ, लागलं तुसला ते
काय टोचलं दे,
तुसलं
कशाला हात लावते मग चाकूला.
कुठं आहे?
भेंडी कापून झाली, भेंडीची भाजी करणार आहे आज.
आ,
नको ना, ते सगळे चिकट हात होऊन जातात. अगं नीट बसत तू.
दुखतंय, काट होत.
काय बघू, शी नखरे वाली लड़की है ना मेरी.
शेलेवाली.
गंदी.
गंदी नाही, मी मी एअरपोर्ट आहे.
हम्म. तू येडपट आहे.
हा.
हा का?
हा.
नको, हात नको लावू, घाण हात होऊन जात मग. तुझा हात धुवून कैरी खायची ना. हं, जा, गुड गर्ल आहे ना तू. हं? इस पे नमक लगाएंगे और हम खाएंगे खाएंगे खाएंगे.
ये खाएंगे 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 खाए हे भी.
आह, धर घे,
ये
खाऊ अभी.
खाली.
तिच्या पप्पांना दिलेले आहे सकाळी डब्यामध्ये. डब्यामध्ये म्हणजे भाजी वेगळी दिली आणि असंच कट करून मीठ मीठ टाकून आणि थोडीशी मिरची, लाल मिरची.
मीठी मीठी. खातो खाते.
हम्म. एक नंबर.
एक नंबर आहे.
हम्म.
लय तुला हाताने देते, माझ्या हाताने खायचं.
तो तो व्यवस्थित पकड.
हम्म. घे.
हम्म. शेअर करून खायचं असतं ना.
हम्म.
हम्म. सांगून देते, शेअर करून तिला जर आवडलं राहिलं ना आईस्क्रीम, आईस्क्रीम तिची फेवरेट आहे. आईस्क्रीम खायची राहिली ना कशी करते, शेअर करून खायचं. हां, माझ्याकडे आईस्क्रीम राहिली ना स्वतःकडे ठेवेल, हळूहळू खाईल. आणि मग माझ्याकडची राहिली ना मी मला सांगते पटपट खाऊन घे तू, आणि थोडी माझ्याकडून घेऊन घेते. आई टापटाप पोळी आहे. हम्म? खा गं. नको ना. हम्म. आता सध्या कैऱ्याचं सीझन आहे, खाऊन घ्या. मग सीझन गेलं का भेटणार पण नाही ना गं ना.
हम्म.
आता तर जिकडं पाहिले तिकडं आंबेच आंबे, कैऱ्याच कैऱ्या लागलेल्या मस्त एकदम हिरव्या हिरव्या का. <laughs> कैसा लगा?
हम्म?
कैसा लगा? हम्म? बस असं मांडी वाढून व्यवस्थित बसायचं ना. हम्म. जास्त आंबट नाही आहे, मस्त आहे कवडं कवडं. सकाळी अर्धं तिच्या पप्पांना दिलं, आता अर्धा आम्ही खाऊन घेणार आहे ना ग.
शेअर करून खायचं असतं.
हम्म.
आम नाम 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 नाम. आम नाम नाम.
हम्म. तर मित्रांनो, आता भेंडी कापून झालेली आहे माझी. तर आता स्वयंपाक करून घेते आणि थोड्या वेळात तिचे पप्पाही येऊन जातील. आणि हनी केव्हाची वाट बघते, पप्पा कधी येत आहे, पप्पा कधी येत आहे, चाललंय तिचं, है ना. हम्म. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या चॅनलला, सांग.
सबस्क्राईब करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.
हां, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. अजून लाईक राहिलं ना.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हां, बाय.
बाय.
भेटू
भेटूया पुढच्या वर.
पुढच्या व्लॉगला,
हां,
पुढच्या
पुढच्या लोकवार.
लोक. बाय.
<laughs>
अशी आहे माझी हनी क्यूटशी ना ग. हां, चला बाय.
बाय.